चला नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? नक्कीच मजेत असणार. मी भाग्यश्री रेणुका कलेक्शन मध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आज दोन पॅटर्न दाखवणार आहे. एक सुंदर असा ट्रेंडिंग पीस आहे, जो आवडला असेल त्यांनी नक्कीच घ्या. खूप सुंदर आहे, युनिक आहे आणि रा-, रात्रीच्या पार्टी फंक्शनला तर नेसायला इतकी भारी आहे ना ही साडी, खरोखर सांगते खूपच छान मध्ये जाते ही साडी. चला पटापट जॉईन करा. सुंदर असं कलेक्शन आहे, दोन कलेक्शन दाखवणार आहे. मस्त कलेक्शन आहे, तुम्हाला आवडेलच आणि आवडल्यावर ते नक्कीच ऑर्डर करायला विसरत नका जाऊ आणि लाईक शेअर तर नक्कीच करत जा. चला करायचं का चालू मैत्रिणींनो? का एक दोन मिनिटं थांबू आपण, मैत्रिणी जॉईन होत आहे तोपर्यंत. ही साडी ज्याला कळेल ना मैत्रिणींनो त्यांनीच घ्यायची आहे. सगळ्यात महत्त्वाचं पहिले सांगते, ही साडी रोल प्रेस सारखी आहे. ही साडी स्वतः अंगाला ताणते, पहिली गोष्ट म्हणजे. आणि ज्याची हाईट पाच फूट असेल, म्हणजे पाच काय म्हणतात, हा पाच फूटच म्हणतात ना, हा तर असे त्याच्यापेक्षा कमी असेल त्यांनी ही साडी घ्या. जास्त हाईटवाल्यांनी ही साडी घेऊ नका, कारण ह्याची हाईट आहे, ही रोल प्रेसची साडी असल्यामुळं काय आहे, ही साडी स्वतः अंगाला ताणते असं आणि असं वाटतं. आणि सिक्स्टी ग्रॅम जॉर्जेटमध्ये ही साडी आहे. बघा ऑल ओव्हर साडी तुम्हाला अशी जाते. कपडा बघून घ्या, सिक्स्टी ग्रॅम जॉर्जेटमध्ये ही साडी आहे. पूर्ण हे सिक्वेन्स वर्क आहे बघा, जवळून दाखवते कारण की ही साडी ज्याला समजते त्यांनीच घ्यायची आहे. सिक्स्टी ग्रॅम जॉर्जेटमध्ये आहे, सॅटिन आहे, सॅटिनची काठ दिलेला आहे तुम्हाला. हे जरीचं काम आहे आणि हे जे मधलं आहे हे सगळं जे आहे हे तुमचं सिक्वेन्स वर्क आहे आणि एकदम रफ टफ वापरणारी साडी आहे. फक्त ज्याची हाईट पाच फुटच म्हणतात ना, पाच पाच फूट, हा त्याच्यापेक्षा कमी असेल त्यांनीच घ्या, कारण ही जी हाईट ही सा-, साडी नेसल्यानंतर स्वतः ताणते. सगळ्यात महत्वाचं म्हणजे नेसच तोपर्यंत आपल्याला वाटतं की ही साडी हाईटला वगैरे कमी आहे का, हाईटला वगैरे कमी नसते, पण ही साडी मी सांगून देते तुम्हाला, ज्याला समजले त्यांनीच ही साडी ऑर्डर करा मैत्रिणींना, खरं सांग.
आणि कपडा बघा, सिक्स्टी ग्रॅम जॉर्जेट आहे. सिक्स्टी ग्रॅम जॉर्जेटचा कपडा आहे. साडी मस्त आहे. लांबी रुंदीला साडी भरपूर मोठी येते. याच्यामध्ये हा कलर जास्त चालू आहे. ह्याच्यामध्ये हा कलर जास्त चालू असल्यामुळं आपण हाच कलर आणला आणि हा ट्रेंडिंग पीस आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे हा ट्रेंडिंग पीस आहे. पदराला तुम्हाला टसल्स येतात. मस्त अशी साडी आहे. रोल प्रेस सारखा आहे ही साडी, रोल प्रेस सारखी आहे. ज्याला समजली त्यांनी घ्या. ऑल ओव्हर साडी तुमची अशीच जाणार आहे बघा. मस्त आहे, एकदम सुंदर साडी आहे. आवडला असेल तर नक्की खरेदी करा मैत्रिणींनो. साडीची प्राइस पण सांगून देते लगेच. ह्याच्यामध्ये हा एकच कलर आहे. पूर्ण जवळून बघून घ्या. सिक्वेन्स वर्क वगैरे सगळं काही आहे. आणि सिक्स्टी ग्रॅम जॉर्जेटमध्ये ही साडी जाते. जेवढी शाईन आहे तेवढी. आणि रात्रीच्या फंक्शनमध्ये ही साडी खूप छान दिसते. एखादं वाढदिवस म्हणा किंवा लग्नाची रिसेप्शन वगैरे असेल ना, तर ही साडी खूप छान आहे. पण ज्याला समजली त्यांनीच ऑर्डर करायची आहे. साडीची प्राइस जाणार आहे तुम्हाला ह्या अकराशे रुपये. मार्केट रेट बाराशे तेराशे रुपये चालू आहे. आपण फक्त आणि फक्त देणार आहे तुम्हाला अकराशे रुपयामध्ये, फ्री शिपिंगमध्ये आहे इन महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या बाहेर शिपिंग लागणार आहे. असे टसल्स येतील तुम्हाला याला, भरपूर आहेत बघा, गोंडे आहेत त्यांना. ऑल ओव्हर साडी तुम्हाला सेम जाणार आहे. एक साडी ओपन करून दाखवते. साडी ज्याला कळेल त्यांनीच ऑर्डर करा. परत नंतर साडी एक्सचेंज नसते, सगळ्यात महत्वाचं म्हणजे. त्याच्यामुळे साडी मी पूर्ण तुम्हाला दाखवते, पूर्ण ओपन करून दाखवते, साडी ओपन करून दाखवते. त्याच्याचसाठी साडी मी कधीच ओपन नाही करत, पण मी तुमच्यासाठी ही साडी ओपन करून दाखवते, कारण समजली पाहिजे ही साडी. जे कोणी ऑर्डर करणार आहे त्यांना समजली पाहिजे. हे पदर आहे बघा, हे हा पदर आहे, पदराला टसल्स आहे, काठ सॅटिनचा काठ आहे, जरीची लाईन दिलेली आहे आणि सिक्वेन्सचं काम आहे. बॅक साईडनी पण बघून घ्या, सिक्वेन्सचं काम तुम्हाला लगेच दाखवून देते. ही बॅक साईड आहे, ही बॅक साईड आहे, जवळून दाखवते. आणि ही फ्रंट साईड आहे. सिक्वेन्सचं काम आहे. सिक्स्टी ग्रॅम जॉर्जेटचा कपडा आहे. प्राइस जाणार आहे या साडीची अकराशे रुपये. फ्री शिपिंग इन महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या बाहेर शिपिंग लागणार आहे. या साडीला हाईट भरपूर आहे.
हाईट भरपूर आहे, पण ज्यांना ही साडी जेव्हा समजते त्यांना आवडत असेल ना तर नक्की घ्या. सुंदर आहे, लग्नाच्या सीझन मध्ये घालायला सुद्धा मस्त आहे. रात्रीचं एखादं रिसेप्शन वगैरे सुद्धा नेसली ना खूप छान शाईन करते ही साडी. आणि सिक्वेन्स वर्क आहे, पूर्ण साडीला सिक्वेन्स वर्क आहे. साडी बघून घ्या, साडीचं पूर्ण साडी तुम्हाला दाखवते. आणि ज्याला आवडली त्यांनी खरेदी करा. हा नेसता भाग आहे, हा नेसता भाग बघा, हा नेसता भाग आहे तुम्हाला. आणि ब्लाऊज पीस सुद्धा तुम्हाला सेमच मिळणार आहे. ब्लाऊज पीस सुद्धा सेम आहे बघा. ब्लाऊज पीस आहे हा, ब्लाऊज पीस आहे. ब्लाऊज पीस सुद्धा सेमच तुम्हाला फॅब्रिक मध्ये सेम मध्येच मिळणार आहे. असं वेगळं येतं साडीच्या, साडी अशी तुम्हाला आणि त्याच्यात असं कटिंग मध्ये ब्लाऊज पीस येतं तुम्हाला. साडी वेअर केल्यावरती खूप भन्नाट दिसते मैत्रिणींनो, खूप भन्नाट दिसते. आता माझी ना हाईट जास्त आहे, माझी हाईट जास्त आहे, मला दाखवते मी तुम्हाला कुठपर्यंत ही साडी तुम्हाला येऊ शकते. हाईट जास्त म्हणजे इतकी आहे बघा, खाली पूर्ण टेकवलेली आहे, इथपर्यंत मला येते. हाईट आहे या साडीला. ही साडी स्वतः अंगाशी ताणते. सिक्स्टी ग्रॅम जॉर्जेटचा कपडा आहे सगळ्यात महत्वाचं म्हणजे. आणि सॅटिनची अशी तुम्हाला काठ जातात, काठामुळे साडीला वजन आहे. साडी नेसल्यावरती अफलातून दिसते मैत्रिणींनो, अफलातून. बघा तुम्हाला प्लेट्स करून पण दाखवते, खूप छान साडी दिसते. आणि ट्रेंडिंग पीस आहे, त्याच्यामुळे जास्त सांगायची गरजच पडत नाही. पहिली गोष्ट म्हणजे ट्रेंडिंग पीस असल्यामुळे सगळ्यांना सगळं माहिती असतं, कसं दिसतो, काय लुक असतं. सगळ्यात महत्वाचं प्राइस सुद्धा आपण एकदम तुम्हाला रिझनेबल देणार आहोत. हे बघा मैत्रिणी, साडी साडी बघून घ्या. साडी नेसल्यावर सुद्धा इतकी भारी दिसणार आहे ना, खरोखर सांगते, खूपच छान दिसते साडी. कलर पण मस्त आहे, एकदम मस्त कलर आहे. आवडला असेल ना नक्की खरेदी करा. सिक्वेन्स वर्क मध्ये जातो पूर्ण, खूप छान साडी जाते बघा. साडीचा लुक एकदम भन्नाट येतो. आवडली असेल तर नक्कीच लाईक करा आणि साडी सुद्धा ऑर्डर करा. साडी बघा जवळून दाखवते तुम्हाला. साडी हाईटला वगैरे आहे, पण ज्याला अं, ही साडी कळाली आहे त्यांनीच ऑर्डर करायची आहे. सिक्स्टी ग्रॅम जॉर्जेट मध्ये जाते ही साडी. कपडा पण बघून घ्या, इतका असा ट्रान्सपरंट असतो.
ठीक आहे मैत्रिणींनो, साडी नेसल्यावरती भारी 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 दिसते, एकदम एकदम मस्त दिसते. नक्की खरेदी करा. युनिक असं पॅटर्न असतं, युनिक असं सगळ्या गोष्टी आपण आणलेल्या असतात तुमच्यासाठी फक्त आणि फक्त. तर माझी हाईट कसं आहे, माझी पाच पॉईंट पाच अशी आहे, तरी मला भरपूर उंचीला आलेली आहे ती साडी. आवडली असेल ना नक्की घ्या मैत्रिणींनो ही साडी. आणि पार्टीवेअर आहे, पार्टीवेअर आहे ही साडी, पार्टीवेअर आहे. नेसल्यावर खूप छान दिसते, खूप सुंदर साडी आहे बघा, सुंदर साडी आहे. ज्याला आवडली असेल त्यांनी नक्की खरेदी करा. अकराशे रुपयामध्ये ही साडी मिळणार आहे तुम्हाला, अकराशे रुपयामध्ये ही साडी मिळणार आहे. मस्त अशी साडी आहे, खूपच छान आहे, भन्नाट दिसते एकदम भन्नाट. वर्क पण बघून घ्या, चमकते बघा. आता आपल्या घरी साध्या ट्यूब ट्यूबलाईट मध्ये आहे आपण, तरी एवढी शाई साडी शाईन करते. आणि पार्टीवेअर मध्ये तर नेसली ना तर मस्त दिसेल एकदम. चला, हा एक प्रकार आहे, ज्याला आवडला त्यांनी घ्या, सुंदर आहे. कोणाला जास्त फोर्स करणार नाही, ज्याला ही साडी समजते त्यांनीच घ्यायची आहे. अकराशे रुपयामध्ये ही साडी तुम्हाला मिळणार आहे. Free shipping in Maharashtra, महाराष्ट्राच्या बाहेर शिपिंग एक्स्ट्रा लागणार आहे. ज्याला आवडली त्यांनी घ्या, मस्त आहे. कलर चार्ट पण भन्नाट आहे. याच्यात कलर सुद्धा आलेले आहेत मैत्रिणींनो, पण हा कलर जास्त ट्रेंडिंग असल्यामुळे मी हा एकच कलर आणलेला आहे. तुम्हाला कलर्स हवे असतील त्याच्यात लाल, राणी, फोरसन आणि क्रीम कलर, चिकू कलर असे याच्यामध्ये कलर्स आलेले आहेत. तुम्हाला हवे असतील तर तुम्ही त्या कलरची रिक्वायरमेंट करू शकता. आपल्याकडे हा एकच कलर आहे, ज्याला हा कलर आवडत असेल त्यांनी हा कलर घ्या. बाकीचे कलर सुद्धा पाहिजे असतील तर मिळू जातील. चला आता दुसरा कलेक्शन कडे जाऊया. मैत्रिणी जॉईन होत नाहीये लवकर लवकर. आता म्हणजे सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपला खूपच गॅप पडला गेल्यामुळे ना मैत्रिणींना पण आता आठवण पडून गेलेली आहे. नाही तर पहिले सगळ्या मैत्रिणींनी ना लवकर म्हणजे जॉईन करत जा. हा एक पॅटर्न आहे, मस्त असा पॅटर्न आहे, ज्याला अगदी लाईट वेट घालायचं आहे, काठपदरचं लुक आलं यायला पाहिजे, पण अगदी हलकी फुलकी सुंदर दिसणारी प्रोफेशनल दिसणारी साडी हवी असेल. ऑप्शनल मस्त आहे. आता कसं आहे, आपण दिवाळी गेली, जास्त हेवी देवी तर आपण घालणार घालत नाही इतर वेळेस. आता लग्न सराई वगैरे आहे, पटकन जायचं आहे, वाढदिवसाला घालायची आहे, पटकन तुम्हाला शाळेत घालायला, मुलाच्या मीटिंग आहे मुलाच्या शाळेत, पटकन साडी वेअर करायची आहे, पण प्रोफेशनल दिसली पाहिजे साडी. ऑप्शनलला ही साडी आणली बघा तुमच्यासाठी. छान आहे, कॉटन बेसमध्ये जाते, लिनन कॉटन आहे आणि काठपदरचं पण लुक आहे. हा पदर दाखवते बघा तुम्हाला. हा पदर आहे, पदरावर सुंदर अशा कोयरीची डिझाईन आहे बघा, कोयरीची डिझाईन आहे, जवळून दाखवते बघा, कोयरीची डिझाईन आहे आणि मस्त असं अं, सुंदर आहे आणि एकदम सॉफ्ट मध्ये बघा, एकदम सॉफ्ट सॉफ्ट साडी आहे, अगदी टोचणार बोचणार काहीही नाही. ऑल ओव्हर साडी मस्त आहे, सुंदर आहे, कलर चार्ट भन्नाट आहे. ब्लाऊज पीस दाखवते, ब्लाऊज पीस बघा, सुंदर असा हा ब्लाऊज पीस आहे. ब्लाऊज पीसला सुद्धा काठ आहे बघा, ब्लाऊज पीसला सुद्धा सुंदर असे नाजूक काठ दिलेले आहे आणि खूपच प्रोफेशनली साडी आहे. नेसता भाग लाइनिंगचा येतो आणि ऑल ओव्हर साडीवरती तुम्हाला अशी पानांची डिझाईन आहे, पानांची डिझाईन पण बघून घ्या. आणि हे प्रिंट वगैरे नाही, हे सगळं विविंग आहे. हे बघा, बॅक साइड बघून घ्या, साडीची बॅक साइड बघा, सगळं जरी आहे, जरीचं काम आहे, प्रिंट वगैरे नाही. आता ते जे पान आहे ते पण दाखवते बघा, हे पानं पण बघून घ्या, विविंग आहे, काठ, हे प्रिंट वगैरे नाहीये. इथे जिथे तुम्हाला दिसत आहे फ्रंट, फ्रंट पण बघून घ्या, इतकी फिनिशिंग मध्ये साडी आहे. फ्रंट आणि बॅक कुठे अडकणार वगैरे काहीही नाही. साडी ऑल ओव्हर फिनिशिंग मध्ये आहे. बॅकला सुद्धा कुठेच काहीच धागा गुगा काही अडकणार नाही, एकदम मस्त आहे बघा, सुंदरच आहे, सुंदर आणि युनिक. ज्याला काठपदर घालायचे, प्रोफेशनली पण दिसायचे, हलकी फुलकी पण पाहिजे, त्या मैत्रिणींसाठी, त्या सख्यांसाठी हे ऑप्शनल एकदम बेस्ट अँड बेस्ट आहे बघा. आवडत असेल तर घ्या, सुंदर साडी आहे. या साडीची प्राइस तुम्हाला जाईल किती, सातशे पन्नास, सातशे पन्नास ला ही साडी जाणार आहे. फ्री शिपिंग इन महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या बाहेर शिपिंग लागणार आहे. कलर चार्ट सुद्धा एकदम प्रोफेशनली आहे, सगळे कलर चार्ट भन्नाट आलेले आहेत, भन्नाट, खूपच छान आहे बघ. आवडत असेल तर घ्या, मस्त अशी साडी आहे, सुंदर साडी आहे, अंगावर टाकल्यावरती सुद्धा मस्त आहे, हाईटला सुद्धा प्रॉपर आहे, हाईटला सुद्धा दाखवून देते तुम्हाला या साडीची हाईट किती आहे.
हे बघा, पूर्ण जमिनीला मी टेकवून दिलेली आहे. हाईट बघा मित्रांनो, पूर्ण जमिनीला टेकवून खाली सरकवलेली आहे. इथपर्यंत हाईट आहे, एवढी हाईट आहे या साडीची. हाईट बघा मैत्रिणींनो, इथपर्यंत हाईट आहे या साडीची. म्हणजे कुठेही कमी पडणार नाही. कितीही हायटेड असू द्या, माझ्यापेक्षा पण हाईटला असली तरी सुद्धा ही साडी येणार आहे. सहा जरी फुटे असली तरी सुद्धा ही साडी येईल. इतकी हाईट आहे बघा या साडीला, म्हणजे माझ्या इथपर्यंत येते या साडीची हाईट, म्हणजे किती उंचीला आहे बघा. आणि जरी विविंग आहे, सगळं जरी विविंग आहे. जवळून सगळं दाखवते तुम्हाला, सगळी साडी पूर्ण साडी जशी आहे तशी फिनिशिंग मध्ये दाखवते. सॉफ्ट आहे, लिनन फॅब्रिक मध्ये जातो. मस्त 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 आहे, युनिक अशी साडी आहे, प्रोफेशनली साडी आहे. ज्याला आवडत असेल त्यांनी घ्या, मस्त अशी साडी आहे बघा. आणि आपल्या जर कलेक्शन आवडत असेल मैत्रिणींनो तर आपल्या मैत्रिणींना सुद्धा शेअर करत जा. सातशे पन्नास फ्री शिपिंग मध्ये ही साडी मिळणार आहे तुम्हाला. सुंदर आहे बघा, हा मस्त असा ग्रे कलर आहे बघा, मस्त एकदम सुंदर कलर आले या साड्यांमध्ये. आणि नेसल्यावरती बघा, नेसल्यावर सुद्धा अशी ही साडी जाणार आहे. नेसल्यावर सुद्धा मस्त अशी साडी जाणार आहे. नेसल्या लुक बघा, लुक वाईज साडी खूप छान आहे. खरोखर सांगते, खरोखर सांगते, अगदी सुंदर साडी आहे नेसल्यावर सुद्धा. आणि हा कलर सुद्धा आहे बरं का, हा कलर सुद्धा मस्त आहे. डार्क शेड, थोडासा डार्क मध्ये जातो, रामा कलर आहे बघा. साडी आवडत असेल तर कमेंट्स पण करत जा, थोडेसे कमेंट्स पण करा आणि शेअर पण करत जा. साडी आवडत असेल तर शेअर पण करत जा. अशी तुम्हाला पॅकिंग मध्ये येते बघा ही साडी. या पॅकिंग मध्ये अशी साडी येते. हा सुंदर असा ग्रे कलर आहे बघा, जवळून दाखव. आवडत असेल तर नक्की घ्या, मस्त आहे. सातशे पन्नास रुपये फ्री शिपिंग मध्ये आहे. लिनन कॉटन मध्ये जातो, लिनन फॅब्रिक आहे, मस्त आहे, सॉफ्ट आहे साडी, एकदम मऊ आहे, एकदम मऊ आहे बघा. कुठे टोचणार काहीच नाही, जशी आहे तशीच राहते, चुरगळत वगैरे सुद्धा नाही. बघा आता मी तुम्हाला इथे दाखवली आहे, चुरगळत वगैरे सुद्धा नाही. जसा आपण हात फिरवला साडी परत जशी आहे तशी होऊन जाते. हा सुंदर असा ग्रे कलर आहे. आणि काठ जरीचे काय म्हणजे पूर्ण साडीवरती जरी आहे ही जरीचं वर्क आहे पूर्ण साडीवरती. साडी आवडली असेल तर कमेंट्स पण करत जा, थोड्याशा कमेंट्स पण करा, म्हणजे मला पण कळतं की कलेक्शन आवडते का नाही आवडते.
सातशे पन्नास रुपयाला जाणार आहे ही साडी. वाव, असा मेहंदी कलर आहे बघा याच्यामध्ये, सुंदर कलर आहे. सगळे प्रोफेशनली कलर आलेले, म्हणजे तुम्ही ही साडी कुठेही आणि कधीही वेअर करू शकता अशी साडी आहे बघा. सातशे पन्नास रुपये, मस्त साडी आहे, अगदी सुंदर साडी जाते बघा. जसा कलर दिसतो आहे मैत्रिणींनो तसाच तुम्हाला मिळणार आहे, जसा दिसतो आहे तसाच आहे. जवळून दाखवते बघा, त्याच्यावरची डिझाईन बघा, सगळं विविंग आहे, छापलेलं काहीच नाही, प्रिंटेड नाही, काठपदरच आहे. काठपदरचं सगळी काठपदरची साडी आहे, पण दिसायला एकदम प्रोफेशनली साडी आहे बघा. लुक वाईज एकदम मस्त जाते. पदर वगैरे सुद्धा मस्त मोठाच्या मोठा आहे आणि लाइनिंग मध्ये नेसता भाग जातो त्याचा आणि ब्लाउज पीस तुम्हाला त्याच्यामध्ये प्लेन असतो आणि काठाला आपलं काठाला तुम्हाला त्याचे काठ येतात. जो कलर आवडेल त्याचा स्क्रीनशॉट घ्या मैत्रिणींनो आणि आपला व्हॉट्सअप नंबर आहे त्याच्यावरती सेंड करा. हा सुंदर असा स्काय ब्लू कलर आहे बघा. एक रामा कलर पण आहे बरं का याच्यामध्ये, मस्त असा आहे बघा, सुंदर साडी आहे, सुंदर साडी बघा, मस्त असं आहे. प्रत्येक साडी तुम्हाला जवळून दाखवते, प्रत्येक साडी जवळून ह्याच्यासाठी दाखवते की जेणेकरून तुम्हाला त्याचं क्वालिटी आणि त्याचे जे स्ट्रक्चर आहे ते जवळून दाखवल्यावर ते तुम्हाला समजलं पाहिजे. त्यासाठी प्रत्येक साडी अगदी जवळून दाखवते. लिनन फॅब्रिक आहे, लिननचं फॅब्रिक आहे, जरीची साडी आहे. काठ सुद्धा खूप छान आहे बघा, काठ सुद्धा छान आहे. आणि जे टीचर वगैरे जे असतील किंवा ऑफिशियली जे असतील ना त्यांना या साड्या खूप आवडतात. सगळ्यात महत्वाचं म्हणजे अगदी लाईट वेट असतात, नेसल्यावरती एकदम लुक छान येतो याचं. स्काय ब्लू कलर आहे, स्काय ब्लू कलर आहे, मस्त कलर आहे, भन्नाट कलर आहे मैत्रिणी, एकदम सुंदर आहे. आणि ना अशी अशी छान शाईन आहे त्याला, असं नाही का खूप असे बटबट वगैरे नाही, नेसल्यावरती खूप छान मध्ये जाते. आणि त्याच्यामध्ये हा एक कलर आहे बघा. जो कलर आवडतो त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला सेंड करा. हा एक कलर आहे आणि याच्यात अजून एक रामा कलर आहे, डार्क मध्ये रामा कलर आहे, मस्त आहे तो. हे बघा जे पोस्टर मध्ये दिसतो ना तसा आहे, तर तो वरती तिथे लावलेला आहे, तो काढायला शक्य नाही. तो पण कलर तुम्हाला मिळेल, रामा कलर. हा सुंदर कलर आहे बघा, जसा कलर दिसतोय ना मैत्रिणींनो तसाच तुम्हाला मिळेल. आणि साडी लांबी, रुंदी, उंचीला भरपूर मोठी आहे, काहीच विषय नाही या साडीचा. पदर सुद्धा खूप मोठा आहे याचा, पदर सुद्धा छान आहे. परत एक साडी दाखवते तुम्हाला पण. साडी हाईटला वगैरे भरपूर मोठी आहे. आणि हा पदर आहे, हा पदर जातो, पदर सुद्धा खूप छान आहे बघा याचा. कोयरी आहे त्याच्यावर, कोयरीची डिझाईन आहे, एकदम नाजूक साजूक डिझाईन आहे. ऑल ओव्हर साडीवरती तुम्हाला अशी पानांची डिझाईन जाते आणि सगळं जरीचं काम आहे, अगदी जरीचं काम दिलेलं आहे पूर्ण साडीला. फक्त आणि फक्त जाणार आहे सातशे पन्नास फ्री शिपिंग इन महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या बाहेर तुम्हाला शिपिंग लागणार आहे. जे कोणी आता जॉईन झालेले आहेत त्यांनी साड्या रिवाइंड ऑप्शनला जाऊन बघू शकता मैत्रिणींनो, किंवा दोन पॅटर्न दाखवलेले आहेत. मस्त असं पॅटर्न आहे. हा एक पॅटर्न दाखवलेला होता आपण, हा एक पॅटर्न आहे. हा ज्याला आवडला असेल, ज्याला समजला असेल त्यांनी ही साडी घ्यायची आहे. ही साडी आवडली असेल तर ही साडी तुम्हाला मिळणार आहे अकराशे रुपयामध्ये. अकराशे रुपयामध्ये ही साडी मिळणार आहे. आता ही हे जे कलेक्शन आहे हे पण आवडत असेल तर घ्या, सुंदर आहे, प्रोफेशनली आहे. ऑफिस वेअर वगैरे, टीचर वगैरे असतील त्यांना सुद्धा या साड्या मस्त दिसतात. आणि ज्या म्हणजे हाऊसवाईफ असतील, हाऊसवाईफ म्हणजे एकदम मस्त, त्यांना पण भरपूर कामं असतात हो. त्यांच्या शाळेत मुलांची जर पॅरेंट्स मीटिंग वगैरे असतील तर अशा साड्या नेसल्यावरती एकदम सुंदर दिसतात, अगदी प्रोफेशनली दिसतात अगदी त्या सुद्धा. आणि प्रोफेशनली असं लुक त्याचं फील होतं. आपण जेव्हा या साड्या अशा नेसतो ना, हो, जेव्हा आपण अशा प्रोफेशनली साड्या नेसतो ना तर आपल्याला स्वतःला फील होतं असं नाही का, आतून फील होतं असं एकदम मस्त आणि छान वाटतं एकदम. दिसताना प्रोफेशनली दिसतात, लाईट वेट असतात, अगदी अंगाला चापून चुपून बसतात, इरिटेड होत नाही. दिवसभर नेसून राहा या साड्या, इरिटेड होणार नाही. अशी साडी आहे मस्त अशी. सगळे कलर्स एकदा दाखवते कारण चार्जिंग संपत आली मैत्रिणींनो, एकदा पटकन दाखवते सगळे कलर. जो आवडत असेल त्याचा स्क्रीनशॉट घ्या, जो आवडत असेल त्याचा स्क्रीनशॉट घ्या फक्त. माझ्या याची ना चार्जिंग किती राहिली बघता एक मिनिट. अरे बापरे, दोनच मिनिट, दोनच टक्के राहिली ताईंनो. हा एक कलर आहे बघा, हा एक आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्या, मग नाही तो बंद होईल नाही तर. हा मेहंदी कलर आहे, जसा दिसतो आहे फ्रेश कलर आहे, सगळे फ्रेश कलर आहेत बघा. आणि हा सुंदर असा ग्रे कलर आहे, ह्याच्यामध्ये रामा कलर आहे, डार्क रामा कलर आहे.
आणि हा एक ही एक साडी आहे, ही आवडत असेल तर ती सुद्धा घ्या. ज्याला ही साडी समजलेली आहे त्यांनीच घ्या. आणि मैत्रिणींनो, रिवाईंड ऑप्शनला जाऊन तुम्ही या साडीचं डिटेल बघू शकता. मी पूर्ण साडी तुम्हाला दाखवलेली आहे आणि त्याचं डिटेल सुद्धा सगळं सांगितलेलं आहे. या साडीची प्राइस जाणार आहे तुम्हाला अकराशे रुपयाला. या साडीची प्राइस अकराशे रुपयाला जाणार आहे. चला मैत्रिणींनो, फक्त दोनच टक्के राहिली हो ताईंनो माझ्या मोबाईलची बॅटरी. लाईट गेल्यामुळं ते चार्जिंग पण नाही करता आली होती. तर चला, उद्या परत आपण सात वाजता भेटू. आता ज्या मैत्रिणी जॉईन झाल्या असतील तर त्यांनी त्यांच्या मैत्रिणींना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा आणि त्यांना सुद्धा सांगा की रोज संध्याकाळी सात वाजता आपला लाईव्ह असतो. नवनवीन कलेक्शन तुम्हाला दाखवते. आवडला असेल तर त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आणि बहात्तर शहात्तर अठ्ठ्याहत्तर चौतीस सत्तावीस हा आपला व्हॉट्सअप नंबर आहे. त्या व्हॉट्सअप नंबरला जाऊन आपली साडी पटकन बुक करायची आहे. तर चला, आतापुरतं एवढंच मैत्रिणींनो, भेटूया उद्याच्या लाईव्हला. हा मोबाईल आहे ना कधी पण बंद पडू शकतो आता, त्याच्यामुळे आतापुरतं एवढंच. भेटूया उद्याच्या लाईव्हला. ही साडी आवडत असेल तर पटकन बुक करा. ही साडी आवडत असेल तर पटकन बुक करा अकराशे रुपयाला. चला, स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअप नंबरला सेंड करा. चला मैत्रिणींनो, आतापुरतं एवढंच. भेटूया उद्याच्या लाईव्हला.